श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक दोन ऑगस्ट.
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम. आपल्या मीचे स्वरूप आनंदमय आहे.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. आपल्या मीचे स्वरूप आनंदमय आहे. इच्छित वस्तू मिळणे यात समाधान असतेच असे नाही, ती इच्छाच नाहीशी करणे यात समाधान आहे. हाव संपेल तेव्हाच समाधान होईल. याकरिता वासनाक्षय कशाने होईल ते पाहावे. कशात सुख आहे, कशाची कास धरावी इकडे लक्ष द्यावे. खरा आनंद आणि समाधान भगवंताचे होण्यातच आहे. भगवंता तुझ्या वाचून माझे कोणी नाही हे ज्या दिवशी मनाने पक्के ठरेल त्याच दिवशी समाधान मिळेल. जितकी विषयाची आवड धरावी तितके दुःखच पदरात येते. विषय सुख न मागताही येते, परंतु जे परमार्थाच्या आड येणार आहे ते मागत कशाला राहायचे? माझ्या मागे राम आहे म्हटले म्हणजे प्रपंचातल्या विषयात जरी राहिलो तरी भिण्याचे कारण नाही. भगवंताचा आधार कायम ठेवला की मग विषयांची नाही भीती वाटत. नेहमी अनुसंधानात राहिले म्हणजे मग सावधच राहिल्यासारखे आहे. दिवाळी हा आनंदाचा दिवस असतो, पण दिवाळीचा दिवस हा इतर दिवसांसारखाच असतो. इतकेच नव्हे तर आदल्या दिवसाची परिस्थिती, संकटे आणि अडचणी त्या दिवशीही कायम असतात. याचा अर्थ असा की परिस्थितीत बदल होत नाही. दिवाळीचा दिवस हा दिवस या नात्याने निराळा नाही, पण काल आपण जे केले ते दिवाळीच्या दिवशी आपण करीत नाही. हाच मुख्य फरक होय. आपणच दिवाळीच्या दिवसाला आनंदाचा दिवस करतो. हे जर खरे तर तसा तो आपण नेहमीच का करू नये? आपल्याला नेहमीच दिवाळी असावी, आपण नेहमीच आनंदात असावे आणि त्याकरिता आनंदमय अशा भगवंताचा आधार घ्यावा.
आपण दिवाळीच्या सणाचा आधार घेऊन आनंदी आनंद करतो. मग आनंद जो निर्माण करतो त्या भगवंताच्या आश्रयालाच नेहमी का न जावे? भगवंताचा आनंद हा फार बलवत्तर आहे. तो एकदा मिळाल्यावर प्रपंचातल्या लाभहानीचे महत्त्व वाटत नाही. भगवंताचे स्वरूपच मुळी आनंदमय आहे. असा आनंदमय भगवंत आपल्या आतमध्ये असून आपण दुःख भोगतो याला कारण भगवंताला प्रगट व्हायला आपणच आपल्या आतमध्ये आडकाठी करीत असतो. आपल्या आतमध्ये भगवंत तर आहेच, पण त्याचबरोबर मी सुद्धा आहे. हा मी कोण हे जाणण्याकरिता इंद्रियांची गडबड शांत करून आतमध्ये आपण आनंदाचा शोध करावा, म्हणजे आपल्याला या मीचे स्वरूपही आनंदमय असल्याचे प्रत्ययाला येईल. अशी परमात्म्याची ओळख करून घेणे हीच खरी जीवनाची सुरुवात आहे आणि परमात्म्यात विलीन होणे हेच जीवनाचे सर्वस्व आहे. ज्याचा आनंद टिकेल त्याला नित्य दिवाळी आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज म्हणतात की इच्छित वस्तू मिळणे यात समाधान असतंच असं नाही. ही वस्तू आपल्याला मिळाली, आपल्या इच्छा पूर्ण झाल्या तरीही त्यात आपल्याला आनंद किंवा समाधानाची प्राप्ती होत नाही. आणि म्हणूनच मुळातच या इच्छा, या वासना नाहीशा होणे यातच खरं समाधान दडलेलं आहे. आणि हे केव्हा होऊ शकतं तर आपल्याला जेव्हा भगवंताचं खरं स्वरूप कळेल, भगवंत हाच साऱ्या गोष्टींचा आधार आहे याचा पक्का विश्वास आपल्याला ज्यावेळी वाटेल ना, त्याचवेळी आपल्याला आयुष्यातलं खरं समाधान लाभू शकतं. आपण प्रपंचातल्या विषयात अडकतो आणि दुःख भोगतो. खरं तर भगवंत हाच साऱ्याचा आधार आहे हे ज्यावेळी आपल्याला समजतं त्याचवेळी खरा आनंद आपल्याला लाभू शकतो. आणि म्हणूनच आपण फक्त भगवंतालाच आपल्या जगण्याचा आधार मानावा. प्रपंचातल्या विषयांमुळे आपल्या पदरात दुःख येतं आणि म्हणूनच भगवंताचं होण्यातच खरा आनंद आणि सुख समाधान सामावलेलं आहे हे जेव्हा आपल्याला कळतं ना, त्यावेळी सुखदुःखाची बाधा आपल्याला होत नाही आणि आपण खऱ्या अर्थाने सावध होत असतो. महाराज हे आपल्याला अतिशय सुंदर उदाहरणाने समजावून सांगतात. दिवाळी हा खरं तर इतर दिवसांसारखाच असतो, पण आपण हा दिवस अत्यंत वेगळ्या पद्धतीने साजरा करतो. या दिवसाला आपण आनंदी बनवतो, तर मग आपण भगवंतालाच आपल्या जगण्याचा आधार मानलं, जो आनंदमय आहे असा भगवंतच जर आपलं सर्वस्व मानलं तर आपलं संपूर्ण आयुष्य हे दिवाळीच असेल नाही का?
खरं तर आपल्या आतमध्येच आपला मी सुद्धा आहे आणि हा मीही खरं तर आनंदमय आहे. पण या मीच्या प्रगटीकरणाला आडकाठी कोण करतं तर आपण स्वतःच. आणि म्हणूनच खरं तर आपण आपल्या इंद्रियांना शांत करून आपल्या आतमध्ये डोकावून पाहणं आणि आपल्या आतमध्ये जो भगवंत आहे त्याचा साक्षात्कार करून घेणं हेच खरं तर योग्य आहे. आणि हे अर्थात साधू शकेल हे कशाने, तर सातत्याने नामस्मरण करून आणि आपल्या भगवंताशी अनुसंधान साधण्याने. आणि आपल्यातल्या या मीचा साक्षात्कार होणं म्हणजेच खरं तर जीवनाची सुरुवात आहे आणि या परमात्म्यामध्ये विलीन होणं हेच खरं तर जीवनाचं सार्थक आहे आणि त्यातच खरं सुख, समाधान आणि आनंद आहे. असा हा परमेश्वराचा साक्षात्कार आपणा साऱ्यांनाच हो आपल्या गुरुच्या कृपेने, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.